KNH News 24.
अहिल्यानगर मेडिकल दुकान फोडणारे दोघे चोर जेरबंद, LCBची शिताफीने कारवाई. अहिल्यानगरामध्ये मेडिकल दुकान, फार्मा आणि सुपरमार्केट फोडून चोरी करणारे दोघे सराईत चोर अखेर LCBच्या शिताफीने जेरबंद झाले आहेत. 30 नोव्हेंबरच्या मध्यरात्री ते 1 डिसेंबरच्या पहाटे या दरम्यान पाटील मेडिकल, प्रणव फार्मा आणि उत्कर्ष सुपरमार्केट या तीन दुकानांचा शटर उचकटून चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केली होती. फिर्यादी ऋषिकेश गांगर्डे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गंभीर चोरीच्या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष सूचना दिल्या. त्यानुसार पोनी किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आले. पथकाने घटनास्थळाजवळील CCTV footage तपासले व तांत्रिक कौशल्याचा वापर करत आरोपींचा माग काढला. आर्यन पप्पू शेख 19 व अकबर लुकमान खान 33 हे दोघेही बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील दौलावडगाव येथील असल्याचे स्पष्ट झाले. ही दोघे चोरी केल्यावर मोटरसायकलवरून शेंडी बायपासकडून शहरात येत असल्याची माहिती मिळताच पंचवटी हॉटेलसमोर सापळा रचण्यात आला. मोटरसायकलवरील दोघांना पाहताच पथकाने शिताफीने त्यांना पकडले आणि चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. एकूण 53,850 रुपयांचा रोख व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींच्या नावावर जिल्ह्यातील सात गुन्ह्यांची नोंद आहे. दोन्ही आरोपींना तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये पुढील तपासासाठी देण्यात आले आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार, अहिल्यानगर.